मंडळी, महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर आता शांततेचं वातावरण आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडून अपेक्षित जागा मिळण्याचे अंदाज वर्तवून झालेले आहेत. असं असताना काही मतदारसंघात मात्र मतदान झाल्यानंतर उमेदवारांच्या काही तक्रारींमुळे वेगळी चर्चा ऐकायला आणि पाहायला मिळाली. ईव्हीएम मशीनमध्ये गोंधळ, सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याची तक्रार, मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांनी काम न केल्याची तक्रार या आणि अशा काही बाई गोष्टींनी मीडिया फुटेज घ्यायचं काम केलं. मात्र अशा प्रकारची तक्रार किंवा भीती व्यक्त करताना उमेदवाराच्या मनात पराभव तर स्पष्ट दिसत नाही ना, अशी शंका यायला वाव आहे. काही निवडक मतदारसंघातील उमेदवारांच्या याच पराभूत मनस्थितीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, मावळ मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी दोन दिवसांपूर्वी एक विधान केलं. ajit pawar आणि पार्थ पवार यांनी निवडणुकीत माझं काम केलं, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी मात्र माझं काम केलं नाही. मतदानाआधी बारणे यांना स्वतःचा सहज विजय होईल असं वाटत होतं. विरोधी उमेदवार वाघेरे यांच्या कुटुंबातील लोकही आपल्यालाच मतदान करतील असा विश्वास ते व्यक्त करत होते. मतदानानंतर मात्र त्यांची भाषा बदलली. मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर कुठं आपण प्लस मायनस आहोत याचा आढावा उमेदवाराकडून घेतला जातो. त्याचा अंदाज पाहूनच राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी काम न केल्याचा आणि त्यामुळे पराभव होत असल्याचा अंदाज बारणे यांना आला असेल आणि त्यानंतरच त्यांच्या तोंडून हे विधान आलं असण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. यासोबतच पुण्यात मतदानाच्या आदल्या रात्री रवींद्र धंगेकर यांनी वस्त्यांमध्ये पैसे वाटप होत असल्याची तक्रार करत पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला होता. विरोधी उमेदवार पैसे वाटून जिंकण्याचा प्रयत्न करतोय असा प्रचार केल्यामुळे लोकांमध्ये आपल्याविषयी सहानुभूती निर्माण होईल असा विचार या कृतीमागे असावा असं बोललं जात आहे. शिवाय निकालानंतर कमी मतांच्या फरकाने पराभव झालेला असल्यास आपण करत असलेले आरोप बरोबर होते हे सांगायलाही वाव राहील याचा विचारही धंगेकर यांनी केला असावा असं बोललं जात आहे. कसबा विधानसभा निवडणुकीच्या वेळी भाजप कार्यकर्ते पैसे वाटतात, एका सामान्य उमेदवाराला निवडून न येण्यासाठी खेळा खेळल्या जात आहेत असा प्रचार करण्यात धंगेकर यशस्वी ठरले होते. त्याचा सकारात्मक परिणाम निवडणुकीत होऊन धंगेकर निवडूनही आले. काटावरील मतं मिळवण्यासाठी ही आयडिया कामाला येत असल्याचं पाहून तोच प्रयोग धंगेकरांनी लोकसभा निवडणुकीतही केला असावा असा अंदाज आहे. मात्र भाजपच्या एकूण संघटनात्मक ताकदीचा अंदाज घेता लोकसभेत धंगेकर विजयी होणं तुर्तास अवघड दिसत आहे. अहमदनगरमध्ये मतदानानंतर निलेश लंके यांनी अनेक गावांमध्ये पुनर्मतदान घेण्याची मागणी केली. मतदान यादीत लोकांची नावं नाहीत, बोगस मतदान केल्याची संख्याही मोठी आहे, ईव्हीएम मशीनकडे व्यवस्थित लक्ष देण्यात आलं नव्हतं अशा तक्रारी लंके यांनी केल्या. लंके आणि विखे पाटील कुटुंबामध्ये मागील काही वर्षांपासून कलह सुरू आहे.
विखे पाटील पिता पुत्रांना अंगावर घेण्याची एकही संधी निलेश लंके सोडत नाही. लोकसभा निवडणुकीतही त्यांनी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना असल्याचं चित्र रंगवलं. मात्र एवढं असूनही काही मतांच्या फरकाने पराभव होईल असं वाटल्यानेच लंके यांनी पुनर्मतदान घेण्याची मागणी केली असण्याची शक्यता वर्तवली जाते. बीडमध्ये bajrang sonvane आणि पंकजा मुंडे यांच्या लढतीला मराठा विरुद्ध ओबीसी असं स्वरूप देण्यात आलं. बीडमधील अनेक गावं आता मराठा विरुद्ध ओबीसी वादातून होरपळून निघालेली आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा मुंडे भाऊ बहिणींच्या विरोधात आघाडी उघडली असून परिवारवाद दाखवून तुम्ही सामान्य जनतेला बरंच लुटलं असा घणाघाती आरोप त्यांनी केला आहे. अशातच बूथ टू बूथ मॅनेजमेंट करणाऱ्या कार्यकर्त्यांना काही गावांमध्ये बोगस मतदानाची कुणकुण लागली. मतदान करायला गेल्यावर आधीच कुणीतरी मतदान केल्याची तक्रार बीडमध्ये अनेक नागरिकांनी केली. याच तक्रारीची दखल घेऊन bajrang sonvane यांनी अशा ठिकाणांवर पुन्हा मतदान घेण्याची मागणी केली आहे. आता धनंजय मुंडे हे पंकजा यांच्या सोबत नसते तर bajrang sonvane यांना विजय मिळवणं सहज सोपं होतं. मात्र धनंजय मुंडे यांनीच इथे बऱ्यापैकी सूत्र हाती घेतल्यानं bajrang sonvane यांनी अशी तक्रार करून वातावरण आपल्या बाजूने करण्यासाठी काही प्रयत्न करावा लागल्याची शक्यता आहे. हातकणंगले मतदारसंघात राजू शेट्टी मतदानानंतर बरेचसे शांत झाले आहेत. शेतकऱ्यांच्या भेटीगाठी कामासंदर्भात चर्चा चालू असल्या तरी यंदाची निवडणूक आपली नव्हती हे त्यांनी मनोमन मान्य केल्याचं चित्र दिसून येत आहे. काही खात्रीशीर सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार राजू शेट्टी यांच्या अंदाजे सत्यजित पाटील सरुडकर हे विजयी होतील आणि स्वतः शेट्टी काही मतांच्या फरकाने दुसऱ्या क्रमांकावर राहतील. uddhav thackeray यांना असलेली सहानुभूती, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी जोमानं केलेलं काम यामुळे सत्यजित पाटील यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. अर्थात राजू शेट्टी यांनी याबद्दल कुणालाही दोषी धरलेलं नाही. राजू शेट्टी यांनी मशाल चिन्हावर लढावं असा प्रस्ताव शिवसेना ठाकरे गटाच्या संजय राऊत यांनी दिला होता. तर महाविकास आघाडीने आपल्याला बाहेरून पाठिंबा द्यावा, मतदारसंघात उमेदवार उभा करू नये अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली होती. शेट्टी यांनी शिवसेनेचा प्रस्ताव न स्वीकारल्याचा फटका आता त्यांना बसण्याची शक्यता आहे. कल्याण मतदारसंघात जवळपास ऐंशी हजार मतदारांची नावं यादीतून गायब असल्याची तक्रार शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली राणे दरेकर यांनी केली. त्यांच्या तक्रारीत तथ्य आहे. कल्याणमधून श्रीकांत शिंदे पंचवीस तीस हजारांच्या मताधिक्यानं विजयी झाले तर मतदान यादीतील घोळाचा, हलगर्जीपणाचा फटका दरेकर यांना बसला असं म्हणायला वाव राहील. म्हणूनच या सहा मतदारसंघात या ना त्या कारणानं वर उल्लेख केलेल्या उमेदवारांनी एक प्रकारे पराभव मान्य केला असल्याचं बोललं जात आहे. म्हणूनच चार तारखेला असाच निकाल लागला तर ही आश्चर्य वाटायला नको. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? या उमेदवारांना पराभवाची भीती आहे की खरोखरच त्यांच्यावर अन्याय झालाय? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.